आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया बागलाण वृत्तांत सोबत.
मालेगाव किल्लालगत असलेल्या झोपडपट्टीचे अतिक्रमण उद्या काढणार, प्रशासन सज्ज. नाशिक पाथर्डी गाव येथील घरफोडीतील चार आरोपींना इंदिरानगर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. ओझर ओझर येथे गांजा विक्री करताना एकास अटक, पुढील तपास सुरू. नांदगाव शहरात भुरट्या चोरांचा सुळसुळाट, नागरिक भयभीत, चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी. चांदवड पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जन्म उत्सव ना गिरीश महाजन व होळकर कुटुंब यांच्या उपस्थितीत संपन्न. सटाणा कत्तलीच्या उद्देशाने जात असलेल्या गोवंशाला गोरक्षकांनी दिले जीवदान. निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे रोडवरील काळे वस्तीवर बिबट्याचे दर्शन, नागरिक भयभीत, पिंजरा लावण्याची मागणी. वणी ग्रामीण पोलिसांनी वणी शहरात गांजा व भांग विक्रेते यांच्यावर केली कारवाई, मुद्देमाल जप्त, गुन्हा दाखल. सटाणा भाजप महिला शहराध्यक्ष पदी पूजा दंडगव्हाळ यांची आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते नियुक्ती. देवळा तालुक्यातील निंबोळा येथे पंचावन्न वर्षीय इसमाचा मृत्यू, घात की अपघात याबाबत तर्कवितर्क सुरू, देवळा पोलिसांकडून तपास सुरू.